हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी खोबरं घेतलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, कांदा घेतला आहे, कोथिंबीर आणि लसूण, एक टमाटा घेतलेला आहे. तर आता हे साईडला ठेवूया इथे. तर इथे मी वांगी घेतलीत बघा, स्वच्छ पाण्यामध्ये ही धुवून घ्यायच्यात आपल्याला. 7-8 वांगी घेतलेली आहेत. आपल्याला वांग्याची रेसिपी बनवायची, खूप छान होती मैत्रिणींनो, नक्कीच करा. तर बघा इथे मी कढई ठेवलेली आहे. तर आपण आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचे. तेल आपलं गरम झालं ना, त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये खोबरं टाकून घेणार आहे. बघा खोबरं आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे, चांगला गोल्डन कलर आला पाहिजे खोबऱ्याला छान. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता आपलं खोबरं छान भाजलेलं आहे. तर खोबरं आपण आता काढून घेऊया. खोबरं छान आपलं परतलेलं आहे बघा. त्याच्यानंतर मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या 4-5. त्या लसणाच्या पाकळ्या पण आपल्याला तेलावर चांगल्या परतून घ्यायच्यात. आणि एक कांदा घेतला होता उभा मी बारीक कट करून, तो पण आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे छान हलवून घ्यायचं आहे बघा. कांदा पण आपल्याला गोल्डन कलर येस्तोवर छान परतून घ्यायचा आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, कांदा आपला छान परतलेला आहे. मसाला चांगला भाजला ना तर कालवणाला टेस्ट छान येते. आता कांदा आपण काढून घेऊया ह्यो. त्याच्यानंतर मी थोडे शेंगदाणे घेतले होते, ते पण आपल्याला छान भाजून घ्यायचेत. आणि शेंगदाणे तर वांग्याच्या भाजीला लागतातच, शेंगदाण्याने टेस्ट येते छान. तर थोडेसे शेंगदाणे पण आपण टाकायचेत. शेंगदाणे आपले छान परतलेत बघा, ते काढून घ्यायचेत आपल्याला. तर पाहू शकता मैत्रिणींनो, मसाला आपण भाजून घेतलेला आहे, खोबरं, शेंगदाणे आणि कांदा, लसूण. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे.
आणि मसाला छान बारीक आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आणि सफेद तीळ घेतलेले आहेत मी थोडेसे, ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला आणि हे छान बारीक वाटून घ्यायचे मिक्सरला. तर पाहू शकता मैत्रिणींनो, छान बारीक वाटून झालेले आहे. तर आपण हे साईडला ठेवूया आता. इथे वांगी घेतलेली मी, ते ही वांगी आपल्याला कट करून घ्यायच्यात. ह्याचे पहिले ते वरचे काटे असतात ते काटे काढून घ्यायच्यात आपल्याला सुरीच्या साहाय्याने. थोडंसं देठ काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि मध्ये चिरून चार भाग करून घ्यायचेत आपल्याला. ह्याचे किडका आहे का काय ते पण चेक करायचं असं व्यवस्थित. भरून वांग्याची भाजी खूप छान होती. तुम्ही सुकी बनवा, भरून करा, पातळ करा, कशी पण करा, खूप टेस्टी होती. कोणाला कोणाला वांग्याची भाजी आवडते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व वांगी कट करून घेते. सर्व वांगी आपली कट करून झालेली आहे. तर इथे मसाला मी ताटात काढून घेते हो. आणि वांगी आपल्याला ही भरायच्यात बघा. ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेते चवीनुसार. आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे आपल्याला मसाला आणि मीठ. आणि एक एक वांग आपल्याला छान असं भरून घ्यायचे बघा. अशा पद्धतीने सर्व वांगी आपल्याला ह्याच पद्धतीने भरून घ्यायच्यात.
तर ह्याच पद्धतीने मी सर्व वांगे भरून घेते मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. वांगी शिजायला पण टाईम लागत नाही, झटपट ही रेसिपी आहे, लवकर शिजतात. वाफेवर तुम्ही शिजवली ना लवकर शिजतात वांगी. बघा सर्व वांगी आपली भरून झालेली आहेत, पाहू शकता तुम्ही. ते इथे बघा मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. तर कढईमध्ये आपल्याला साधारण 1-1.5 पळी तेल टाकून घ्यायचे. मैत्रिणींनो, तेल आपलं छान गरम झालं की त्याच्यामध्ये मी मोहरी टाकून घेणार आहे अर्धा चमचा. आणि मोहरी आपली छान तडतडली ना तर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं टाकून घेणार आहे. पाहू शकता जिरं पण आपलं छान फुललं ना की त्याच्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि एक टमाटा मी कट करून घेतला होता बारीक, तो टाकून घेते. आणि हे छान आपल्याला परतून घ्यायचे बघा तेलावर. इथे मी मसाले घेतलेत बघा, कांदा मसाला घेतलेला आहे, धना पावडर घेतली, थोडी हळद घेतलेली आहे आणि लाल तिखट घेतले थोडं. तर हे मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचेत. छान परतल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक एक वांगं सोडून द्यायचे बघा. आणि ही वांगी पण आपल्याला छान तेलावर परतून घ्यायच्यात, 1-2 मिनटं छान परतून घ्यायच्यात. तर पाहू शकता इथे वांगी आपली सर्व छान मी मसाल्यामध्ये छान हलवून घेतलेली आहेत. तर हे मसाल्यात आपला मसाला उरला होता ना त्याच्यात मी थोडंसं पाणी टाकून ते याच्यामध्ये टाकून दिलेले आहे.
शिजायपुरता पाणी टाकून घ्यायचे आपल्याला जेवढं लागतं तेवढं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आणि छान हलवून घ्यायचे एकदा. तर 5 मिनटं आपण झाकण ठेवून घेऊया आणि गॅस बारीक करून वाफेवर शिजून घ्यायचे हे वांग. पाहू शकता मैत्रिणींनो, वांग आपलं छान शिजलेले आहे. तर त्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि ती पण छान हलवून घ्यायची. एक 2 मिनटं परत आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे. तर पाहू शकता आपली वांग्याची भाजी झालेली आहे. तर कोणाला कोणाला आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत बाय.